शेतीला जाळी कुंपण करावे की तार कुंपण? नमस्कार मित्रांनो, मी गजानन ढवळे. मित्रांनो, शेती करत असताना शेतीमध्ये अनेक जंगली जनावरे शेतकऱ्यांना त्रास देत असतात. त्यामध्ये रानडुकरे असतील, जंगली जनावरे असतील, जंगली जनावरांमध्ये हरिण वगैरे झालं, निलगाय झालं किंवा इतरही जे आपले गावामध्ये सोडलेले प्राणी असतील, गाय म्हैस जे असतात पाळीव सोडलेले असतात किंवा लोकांचे सुटूनसुद्धा शेतामध्ये येत असतात आणि नुकसान करत असतात. या गोष्टीला परेशान होऊन काही शेतकरी जे असतात शेतीला कुंपण करायचा प्रयत्न करत असतात. तर मित्रांनो, बरेचसे शेतकरी जाळी कुंपण किंवा तार कुंपण करायचा प्रयत्न करतात किंवा विचार करतात, परंतु त्यांच्या मनामध्ये प्रश्न हा असतो की जाळी कुंपण करावे की तार कुंपण, कोणते आपल्याला फायदेशीर असेल आणि कोणतं स्वस्तात बसेल. तर मित्रांनो, जाळी कुंपण हे थोडंसं महाग जात असतं आणि जाळीमध्ये देखील दोन प्रकार असतात. एक असते मोठ्या गाल्याची जाळी, ज्यामध्ये जे चौकडे असतात जाळीचे ते मोठे असतात, आणि एक असते लहान चौकडा जाळी. तर आपला उद्देश काय आहे हे आपण सर्वप्रथम लक्षात घेतले पाहिजे आणि त्यानुसार आपण काम केले पाहिजे. तुम्हाला त्रास कोणत्या प्राण्यांचा आहे ते तुम्ही अगोदर लक्षात घेतले पाहिजे. तुम्हाला जर फक्त जंगली जनावरांचा त्रास असेल तर तुम्ही मोठ्या चौकड्याची जाळीसुद्धा वापरू शकता. परंतु तुमचे मत असेल की शेतामध्ये कोणतेही अगदी छोटे प्राणी देखील आले नाही पाहिजे, जसे की ससे, कुत्रे, मांजर, असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही लहान चौकडा जाळी वापरू शकता. तुम्हाला जर वाटत असेल की फक्त जंगली जनावरं जसे की हरिण, रानडुक्कर वगैरे हे आपल्या शेतामध्ये आले नाही पाहिजे, तर तुम्ही मोठा चौकडा जाळी वापरू शकता आणि तिला खर्च देखील कमी लागतो. परंतु विषय हा आहे की तुम्ही कोणता उद्देश ठेवून कुंपण करत आहात त्यानुसार तुमचा खर्च कमी जास्त होत असतो.